आता आपण ऐकणार आहात द Elements आणि Euclid. लेखक Deepa Deshmukh, वाचक अस्मिता दाभोळे. दोन बिंदूतून एक सरळ रेषा जाते आणि ती सरळ रेषा दोन्ही बाजूला हवी तेवढी वाढवता येते. हे Euclid नावाच्या माणसाचं विधान गणित म्हणजे काय याची जाण नसणाऱ्याच्या वयापासून प्रत्येकजण वापरत असतो. ख्रिस्तपूर्व तीनशे वर्षांपूर्वी ग्रीसमधल्या अलेक्झांड्रिया शहरात Euclid हा माणूस राहत होता. युक्लिडचा ग्रीक भाषेत अर्थ होतो वैभव. त्यानं द Elements नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि आश्चर्य म्हणजे अगदी विसाव्या शतकात सुद्धा हे पुस्तक बेस्ट सेलर होतं. खपाच्या बाबतीत तर त्यानं बायबललाही मागे टाकलं होतं. आयझॅक न्यूटनचा अपवाद सोडला तर Euclid इतका माहीत असलेला गणिततज्ज्ञ दुसरा झाला नाही. Euclid इतका बुद्धिमान होता की Euclid नावाचा गणितज्ञ अस्तित्वातच नसून तो एक दंतकथा असल्याचं अनेक विद्वान मानतात. तरूणपणात हे पुस्तक ज्याच्या हातात पडेल त्या माणसाचं संपूर्ण आयुष्य हे पुस्तक बदलून टाकू शकेल, असे उद्गार युक्लिडच्या द Elements या पुस्तकाविषयी विख्यात शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यानं काढले. द Elements हा ग्रंथ तेरा भागांत विभागलेला होता. जगातल्या सर्व भाषांमध्ये या पुस्तकाचा अनुवाद झाला आहे. ऑलिव्हर बायर्न या फॉकलंड आयलंड्समध्ये काम करणाऱ्या सर्वेयरनं अठराशे सत्तेचाळीस साली द Elements हे पुस्तक रंगीत छापलं. इतकंच नाही तर त्यातल्या आकृत्या देखील खूप आकर्षक पद्धतीनं काढल्या. एकोणीसाव्या शतकात छापल्या गेलेल्या एकूण सगळ्या पुस्तकांमध्ये ते सर्वात सुंदर पुस्तक मानलं गेलं.
Sample complete. Ready to continue?